नमस्कार प्रेक्षकांनो, सध्या तरी स्टार प्रवाह वाहिनीवर ही चाललेली ठरलं तर मग ही मालिका प्रेक्षकांचं खूपच मन आकर्षित करतीये. सध्या तरी आपल्याला दामिनी आणि अर्जुन यांच्या दोघांचाही कोर ड्रामा पाहायला मिळतोय. दामिनी ही साक्षीला सोडवण्याच्या प्रयत्नामध्ये आणि अर्जुन मधुभाऊंना निर्दोष सोडवण्याच्या प्रयत्नामध्ये आहे. पण मात्र मित्रांनो, असंच असताना या मालिकेत असलेल्या प्रेक्षकांसाठी एकदम धक्कादायक आणि महत्त्वाची बातमी समोर येते, ती म्हणजेच की अर्जुन सुभेदार याने या मालिकेतून ब्रेक घेतल्याचं आपल्याला धक्कादायक बातमी समोर येते. नेमकं अर्जुनने मालिकेतून ब्रेक का घेतला आणि नेमकं कशासाठी घेतला हे आपण पुढे पाहणारच आहोत. त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सध्या तरी अर्जुन एका देवदर्शनासाठी गेलेला आहे. अर्जुन सुभेदार म्हणजे अभिनेता अमित भानुशाली याने नुकताच त्याच्या सोशल मीडिया साईटवरती काही पोस्ट पोस्ट केले आहेत. सोशल मीडियावरती त्याने त्याचे काही फोटो शेअर केलेत आणि त्याच्या कॅप्शनमध्ये त्याने असं लिहिलेलं आहे, मी आता मध्य प्रदेशातील इंदोर सिटीमध्ये जात आहे. मग त्याच्यानंतर इंदोरला जाऊन त्याने बारा ज्योतिर्लिंग असलेल्या महादेवांच्या मंदिरापैकी त्याने एका महादेवाच्या कालेश्वर या मंदिराला भेट दिली. याचा सुद्धा फोटो त्याने त्याच्या सोशल मीडिया साईटवरती पोस्ट केला आहे. सध्या तरी अर्जुन देवदर्शनासाठी गेलेला आपल्याला दिसत आहे. तर मग मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे तर आपल्याला हळूहळू कळणारच आहे. मालिकेमध्ये असेच नवनवीन ट्विस्ट कसे काय येणार हे सुद्धा आपण पाहतच आहोत. मग आता मित्रांनो, तुम्हाला अर्जुन आणि सायली यांच्या दोघांची जोडी आवडते का? दामिनी आणि अर्जुन हे दोघेही कोर्टामध्ये नेमकं काय धुमाकूळ घालणार? दामिनी साक्षीला निर्दोष मुक्त करणार की नाही किंवा अर्जुन सुद्धा मधुभाऊंना निर्दोष सोडवणार की नाही हे आपण आता पुढे पाहणारच आहोत. दामिनी आणि अर्जुन यांच्या दोघांचेही रंजक एपिसोड आपल्याला हळूहळू पाहायला मिळणारच आहेत. दामिनी आणि अर्जुन यांच्या दोघांच्याही जोडी बाबतीत आणि दामिनी अर्जुन जे काही करतायत त्याच्या बाबतीत तुमची नेमकं काय प्रतिक्रिया आहे हे मला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असल्यास मला कमेंट करून नक्की कळवा. मग मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.